नमस्कार, मी आहे एक सामान्य शेतकरी मतदार. मी आहे एक सामान्य शेतकरी मतदार. माझ्या शेतमालाला मोदींनी दिला नाही योग्य बाजार. माझ्या शेतमालाला मोदींनी दिला नाही योग्य बाजार. सांगा भाजपवाल्यांनो, शेतकरी कसा जगणार? सांगा भाजपवाल्यांनो, शेतकरी कसा जगणार? शिक्षण घेऊन सुद्धा गावोगावी कित्येक जण आहेत बेरोजगार. शिक्षण घेऊन सुद्धा गावोगावी कित्येक जण आहेत बेरोजगार. पकोडे तळायला सांगता, कसले तुमचे घाण विचार. पकोडे तळायला सांगता, कसले तुमचे घाण विचार. खरे तर सुशिक्षित बेरोजगार यांना पाहिजे नोकरीचा आधार. खरे तर सुशिक्षित बेरोजगार यांना पाहिजे नोकरीचा आधार. तुम्ही तर बेरोजगारी, शिक्षण यावर कधीच काही नाही बोलणार. तुम्ही तर बेरोजगारी, शिक्षण यावर कधीच काही नाही बोलणार. ग्रामीण भागातील दुधाचा धंदा भाजपच्या काळात तोट्यात गेला फार. ग्रामीण भागातील दुधाचा धंदा भाजपच्या काळात तोट्यात गेला फार. सांगा कसे जगायचे, वाढतोय आमच्या डोक्यावर कर्जाचा भार. सांगा कसे जगायचे, वाढतोय आमच्या डोक्यावर कर्जाचा भार. फुकटचे नको आम्हाला तुमचे शे पाचशे आणि ते 6,000. फुकटचे नको आम्हाला तुमचे ते शे पाचशे आणि ते 6,000. खुली करा शेतमालाची निर्यात आणि करा आमच्यावर फार फार उपकार. खुली करा शेतमालाची निर्यात आणि करा आमच्यावर फार फार उपकार. निर्यात बंदी लादता आमच्यावर, निर्यात बंदी लादता आमच्या शेतमालावर आणि पाडता शेतमालाचे बाजार. निर्यात बंदी लादता आमच्या शेतमालावर आणि पाडता शेतमालाचे बाजार. म्हणून आमच्या डोक्यात येतात वाईट वाईट विचार. म्हणून आमच्या डोक्यात येतात वाईट वाईट विचार. आमच्या कांद्याला पाहिजे शाश्वत व योग्य बाजार. आमच्या कांद्याला पाहिजे शाश्वत व योग्य बाजार. आमच्या ऊसाला पाहिजे शाश्वत व योग्य बाजार. कापूस, मका, सोयाबीन हा आमच्या जगण्याचा आधार. कापूस, मका, सोयाबीन हा आमच्या जगण्याचा आधार. त्याचाही तुम्ही केला वांदा फार. त्याचाही तुम्ही केला वांदा फार. कसला तुमचा कारभार, सोबतीला घेतले 50 गद्दार. कसला तुमचा कारभार, सोबतीला घेतले 50 गद्दार. आणि वाढतच आहे तुमच्या राज्यात भ्रष्टाचार. आणि वाढतच आहे तुमच्या राज्यात भ्रष्टाचार. म्हणून एकच विचार आता भाजपला करायचे हद्दपार. म्हणून एकच विचार आता भाजपला करायचे हद्दपार. महाराष्ट्राला फक्त पाहिजेत शरद पवार. महाराष्ट्राला फक्त पाहिजेत शरद पवार, शरद पवार. आणि माढ्यातून आम्हाला पाहिजेत आमचे लाडके धैर्यशील भैयाच खासदार. आणि माढ्यातून आम्हाला पाहिजेत आमचे लाडके धैर्यशील भैयाच खासदार. शेतकरी मित्रांनो, निवडा आपल्या हक्काचा उमेदवार. शेतकरी मित्रांनो, निवडा आपल्या हक्काचा उमेदवार. करा जोमाने तुतारीचा प्रचार. करा जोमाने तुतारीचा प्रचार. करा जोमाने तुतारीचा प्रचार. रचना Vijay pisal Natepute. जय हिंद, जय महाराष्ट्र.